पंतप्रधान पदासाठी मोदी विरोधकांमध्ये साठमारी सुरू झाली आहे. ज्याचे खासदार जास्त त्याचा पंतप्रधान असं काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांनी व्यक्त वक्तव्य केलेलं आहे. ज्याचे खासदार जास्त त्याचा पंतप्रधान असं वक्तव्य जयराम रमेश यांच्याकडून करण्यात आलंय. पंतप्रधान पदासाठी आता विरोधकांमध्ये साठमारी सुरू आहे. ज्याचे खासदार जास्त असतील त्याचाच पंतप्रधान होईल असं वक्तव्य जयराम रमेश यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पंतप्रधान पदासाठी आता मोदी विरोधकांमध्ये साठमारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. जयराम रमेश यांचं हे वक्तव्य आता समोर येत आहे. ज्याचे खासदार जास्त असतील त्याचाच पंतप्रधान होईल असं वक्तव्य जयराम रमेश यांनी केलंय. काही दिवसांपूर्वी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी जय महाराष्ट्रचे संपादक प्रसाद काथे यांनी त्यांची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीमध्ये त्यांनी पंतप्रधान पदाविषयी भाष्य केलं होतं. पाहूयात.
तुम्ही मोठं हृदय करून, म्हणजे बडा दिल ज्याला हिंदीमध्ये म्हणतात तसं करून आपल्या एखाद्या घटक पक्षाला जर समजा पंतप्रधान पद द्यायला तयार होणार असाल तर संजय राऊत आत्तापासूनच सांगतायत की उद्धव ठाकरे त्याचे उमेदवार असतील म्हणून.
पण मी पहिल्यांदा सांगितलं की निवडून आलेले खासदार हा निर्णय करतील, कुणी बाहेरचा माणूस कुणी करणार नाही निर्णय. आता अपेक्षा प्रत्येकाला असू शकते, म्हणजे एखादा मीडियाचा प्रतिनिधी का होऊ शकत नाही, अनेक देशात झालेला आहे. तर त्यामध्ये अपेक्षा ठेवण्यामध्ये काहीच गैर नाही आहे. पण हा निर्णय फक्त निवडून आलेले लोकसभेचे बहुमतातले खासदारच करतील. अर्थात काँग्रेसचे जास्त आम-, खासदार आले तर कदाचित काँग्रेसचा लोक आग्रह करतील की आमचा असावा. दुसऱ्या बाजूला मनमोहन सिंग सरकारमध्ये इतर छोट्या पक्षांनी काँग्रेसला दहा वर्ष सहकार्य केलं, त्यामुळे आता आमच्यापैकी कोणाला तरी करा असं म्हटलं तर त्यात काय वावगं आहे.